नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती भिवापूर जात आहे. लांब स्टेपल आवक आलेली आठशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे सत्तर रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे पस्तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सहाशे सदोतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली सातशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे एच आर लांब स्टेपल, आवक आलेली पंधराशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे एच डी वाय ए लांब स्टेपल, आवक आलेली पाचशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे सत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे चाळीस रुपये, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली पंचवीसशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली चौदाशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे तेरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे सत्तर. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.